आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी देणार आहे. वेतन, भत्ते आणि निवृत्ती वेतनाच्या संदर्भात शासनाने निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा संदर्भ हा माननीय आयुक्तांच्या पत्राचा आहे, जे पत्र दिनांक 3/4/2025 आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते. सन 2025-2026 या आर्थिक वर्षातील माहे मार्च 2025 या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालय स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण लेखाशीर्ष माहे मार्च 2025 साठी वितरित तरतूद आणि एकूण वितरित तरतूद ही जी रक्कम आहे ती हजारात आहे, ती जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण लेखाशीर्ष जाणून घेऊया. 2202 सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने, जिल्हा परिषदांना चालविलेल्या प्राथमिक शाळा सहाय्यक अनुदाने वेतन. दुसरा भाग आहे निवृत्ती वेतन विषयक खर्च. तिसरा आहे केंद्रीय प्राथमिक शाळांची स्थापना सहाय्यक अनुदाने वेतन. चौथा आहे गटनिवासी प्राथमिक शाळा सहाय्यक अनुदाने वेतन. सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 183 अन्वये जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान क्रमांक 36 सहाय्यक अनुदाने वेतन.
सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण 104 निरीक्षण, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान, प्राथमिक शाळांचे निरीक्षण, सहाय्यक अनुदाने वेतन अशा प्रकारचे लेखाशीर्ष आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यासाठीची तरतूद आपण या ठिकाणी पाहू शकता. उपरोक्त निधी खालील अटीच्या अधीन राहून खर्च करण्याबाबत संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना कळविण्यात येत आहे. ज्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखाशीर्षनिहाय कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकासह दरमहा 10 तारखेपर्यंत सादर करावा. तसेच खर्च मेळाचा त्रैमासिक अहवाल विहित प्रपत्रात नियमितपणे सादर करावा. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. वरीलप्रमाणे मंजूर तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेल्या आहेत. तसेच सदरचे ज्ञापन शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियान यांच्या ई-मेलवर देण्यात आलेली आहे. वितरित केलेल्या तरतुदीमधून केवळ नियमित वेतन, निवृत्तीवेतन अदा करण्यात यावे, अन्य कोणतेही देयक अदा करण्यात येऊ नये, असं माननीय शिक्षण उपसंचालक प्राथमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्र हे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 4/4/2025 आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.